हॅलो सर नमस्ते नमस्ते सर पी एस हा बोला ना सर एक नोटीस द्यायचा होता एम अरे तुम्ही मला त्रास काय देत आहे तुम्हाला सांगत ना मी घेत नाही म्हणून नोटीस ठीक आहे तुम्ही कशाला त्रास देत आहे माझ्या घरी येऊन चिपकून राहिले हे वारंवार त्रास नका देऊ ठीक आहे लाईफ आहे काम नाही पर्सनल लाईफ आहे म्हटलं मला बरोबर आहे ना आम्ही सरकारी नोकरीचं सरकारी नोकरी नाही घेत म्हटलं संपला विषय त्याच्यासमोर का तर तुम्ही ठीक आहे ठीक आहे ठीक आहे तुम्ही ऑफिसला येता ऑफिसला लावता घरी येता घरी लावता हे बरोबर गिटर केले का तीन चार हे एचडीएम मॅडमनी दिलेलं आहे दिलेला आहे तर मला नाही मी गुन्हाच नाही केला गुन्हा नाही केला एक आदेश आहे आपल्याला एक प्रत द्यायची आहे नाही स्वीकारायचा ठीक आहे ना सर आपण नाही स्वीकारायचं नको स्वीकारा स्वीकार लावून राहिले जाऊन राहिले तुम्ही ऑफिसने मी एवढा काही मी घरचं काम नाही करत आहे सर आम्ही घरचं काम नाही करत आहे काम पर्सनली पर्सनली काम नाही करत सांगितलं नाही स्वीकारत संपला विषय त्याचा स्वीकारा नसाल तर आम्ही जे प्रमाणे जे करा ते करतो ना, ना है। सर आम्ही काही गलत थोडीच करत आहोत गलत आपण बोलले ना असा म्हणजे मोदी येत आहे तर तुम्ही एवढा त्रास देऊ शकता का एखाद्या व्यक्तीला नोटीस चिकटवायचे आम्ही काय सर्व सर्व सारखे आहेत आमच्यासाठी नाही नाही केले का मी म्हणताय का तसं केले म्हणून मग तुम्ही सतराला त्रास कसे देत आहे सर आम्ही त्रास नाही देता आम्ही काय पोलीस डिपार्टमेंट आहे आम्हाला जो आदेश मिळेल त्या आदेशाचं पालन करतो अरे साहेबांना नाही घेतला संपला विषय घेऊन नाही राहिले म्हणजे तर नियमाप्रमाणे त्यांनी सांगितलंय की चिपकवून द्या तिथे त्यानुसार चिपकवून चाललो आम्ही पण तुम्ही एकदा चिपकवले तुम्ही डबल डबल काही चिपकून राहिले ऑफिस दुसरा आदेश आहे सर दुसरा आदेश आहे शासन दुसरा आदेश काढते आम्ही त्यानुसार पूर्तता करतो एवढा मोठा चोर झालो का मी किंवा डकेत झालो काय का आपल्याला आपल्याला म्हणताय का मी डकेत चोर वगैरे आहेत का म्हणून अरे म्हणजे मोदी मोदी येऊन राहिला त्याने म्हणजे त्याने काही त्याच्या चुकीच्या धोरणाला विरोध बी नाही करायचा म्हणजे आदेश काढतात त्यांना बोला आपण जे आदेश काढतात अधिकाऱ्याला विचारा आम्हाला आम्ही त्याचं फॉलो करतो समजले का एकदम यार तुम्ही एकदम म्हणजे हेच करून राहिले तर आम्हाला व्यक्तिगत स्वातंत्र्य त्याच्यावर पिटिशन दाखल केली हायकोर्टात एक दोन लोकांची नोकरी जाऊ शकते समजलं का सर आपण बघा मी आपल्याला काय अपशब्द बोलताय का नाही नाही मी आम्हाला लावा ऑफिसला लावा अरे काही माझी पर्सनल लाईफ आहे आप। मध्ये काही लोक येते विद्यार्थी येते तुम्ही ऑफिसला लावून गेले हे चुकी गेली नाही ऑफिसला नाही गेला दुपारी लावला पोरं सांगतो ते माहित नाही ते माहित ते माहित नाही मला त्याच्यामध्ये मी आलो आहे घरी ठीक आहे सर